नमस्कार माझ्या मराठी बांधवांनो, तर गावराटीमधील सदतीस महत्त्वाचे शब्द या रील सिरीजमधील सातवा महत्त्वाचा शब्द म्हणजे दांडेकर देवता. जेव्हा महाराने गावाच्या सीमा आखून गावाच्या रक्षणाची जबाबदारी पार पाडून जो दांडा ज्याच्या हातामध्ये दिला तो म्हणजे दांडेकर होय. डोक्यावर फेटा, एका हातात कंदील, दुसऱ्या हातात दांडा, धोती व पायात जांभळ्याची चप्पल आणि खांद्यावर काळी घोंगडी म्हणजेच कांबळ असा दांडेकर देवतेचा पेहरावा आहे. म्हणजेच एका बापाने आपली जबाबदारी पार पाडून पुढील जबाबदारी लेकराच्या हातात सोपवली. पण शेवटी वंश एकच. पूर्वीचा दांडेकर म्हणजे आत्ताचा महार वंश. दांडेकर म्हणजे खूप शक्तिशाली आणि महाकाय अशी शक्ती. पूर्वी सीमेच्या आतील सर्व भूमीचा मालक म्हणजे दांडेकर होता. स्मशानभूमीतील पैसेसुद्धा लोक महार यांना म्हणजेच दांडेकर यांना द्यायचे, कारण यावर फक्त त्या भूमी मालकाचा म्हणजे दांडेकराचा हक्क होता. दांडेकराच्या हातामध्ये असणाऱ्या काठीमध्ये बारा चाळे वसलेले असतात. जेव्हा हा दांडेकर देवता चतुर्सीमेच्या आत गावात फिरत असतो तेव्हा ह्या बारा शक्त्या गावाच्या चतुर्सीमेचे रक्षण करत असतात आणि ह्या दांडेकर देवतेचे दर्शन गावातील खूप लोकांना झाले आहे. तर गावराटीमधील बाकी महत्त्वाचे शब्द आणि त्याचे अर्थ जाणून घेण्यासाठी लाईक करा आणि फॉलो करा real Konkan.